Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सुपा गावाच्या आसपास आहे. इथून आपलं विमानतळ जवळ आहे. आपल्या या 5 एकरामध्ये सुंदर असं छानपैकी छोटं फार्म हाऊस आहे. म्हणजे तुम्ही पुणे, मुंबई, दिल्लीवरनं जरी आले आणि इथं तुमची फॅमिली छोटीशी इथं राहिली तरी तुम्हाला इथं स्वयंपाक करून, मेंटेन करून, काय गोष्टी ठेवून, एखादा छोटा शेतकरी, मोठा शेतकरी ठेवून तुम्ही इथं शेती मेंटेन करू शकता. शेतीमध्ये सुंदर अशी नारळाची झाडं आहेत. डांबरीला आपला 250 फुटाचा फ्रंट आहे. म्हणजे तुम्ही भविष्यामध्ये सुपा विमानतळ जवळ आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी प्लॉटिंग करू शकता. 3-3 लाख, 4-4 लाख रुपये बिगरेने गुंठा रेट इथं काढू शकता आणि तुमचं आर्थिक उत्पन्न या ठिकाणातून मोठं इन्क्रीज करू शकता. 5 ते 7 परसाची मोठी विहीर आहे, नारळाची झाडं आहेत, काळीभोर शेती आहे, काला सोना आहे. एकच वादा, आपला वादा, डांबरी टच, एक पाय आपला जमिनीवरती, एक पाय आपला गाडीवरती आणि अशा प्रकारचं क्षेत्र आहे. तुमची आयुष्यभराची कमाई, कष्टाची कमाई, घामाची कमाई तुम्ही या ठिकाणी लावा. विहीर आहे, 5 ते 7 परसाची विहीर आहे. विहिरीमध्ये प्रशस्त पाणी आहे. फुल बागायत जमीन आहे, 5 एकर जमीन आहे, काळी भोर जमीन आहे. सुपा वगैरे या ठिकाणापासून अंतर जवळ आहे, विमानतळ पण अंतर जवळ आहे. काळी कुट्ट, काळी माती, काला सोना. आपको इधर जमीन लेना है तो इधर काला सोना मिलेगा. इसे बोलते हैं काला सोना. काळी कुट्ट जमीन आहे, तुम्ही येऊ शकता. आणि अशाच प्रकारची तुम्ही शेती, आसपास शेती जे लोकांची आहे, पूर्णपणे शेती बागायत आहे मित्रांनो. आणि आसपास सगळा ऊस आहे आणि अशा या शेजारी तुम्हाला आपलं क्षेत्र हे 5 एकर आहे आणि आपली मोठी अशी स्वतःची प्रशस्त विहीर आहे. येऊ शकता आणि आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता.
सुपा गाव, पुणे सोलापूर हायवेजवळ. फक्त 3 किलोमीटरवर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा भव्य प्रकल्प आणि काही अंतरावरच अष्टविनायकातील मोरेश्वर मंदिर, मोरगाव. सुवर्णसंधी, गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम ठिकाण. सुपा, भविष्याचा हॉटस्पॉट. एकच वादा, आपला वादा.